ओ आक्रमण झाला इकडं ओंकार एलबर.
काकाजी शिंदे यांचं मैदानामध्ये सहर्ष स्वागत आहे.
पृथ्वीराज मोहोळ दुसरा पुकार.
हेमंत पारगे उपसरपंच डोंजेगाव आपले सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी एक सन्मान सोहळा संपन्न होतोय.
तात्या गोविंद तात्या
पुणे शहर पत्रकार संघाचे
आणि अभिजित भोईरसाठी मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान गोविंद तात्या आंग्रे यांच्याकडून 5000 रुपयाचे बक्षीस. टाळ्या पाहिजे गोविंद तात्या आंग्रेसाठी.
एक मिनिट
पैसा सगळ्यांकडे पण देण्याची दानत पाहिजे. आणि ओ ओंकार एलबर.
नाही सांगता येत. या ठिकाणी पुणे शहर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि जी 24 तास या चॅनलचे प्रोपायटर विकी कांबळे आणि पियुषा कांबळे मॅडम, डिजिटल प्रभात चॅनलच्या प्रोपायटर, या दोघांना विनंती.
हा सागर एक मिनिट. 97 किलोमध्ये 3 खेळाडू होते. नॉर्डिक पद्धतीनं ओंकार येलबर प्रथम क्रमांकाचा मानकरी आणि विजय सिंह चोरमले इंदापूर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. पहिलवान नोंद घ्या, ओंकार येलबर आणि विजय सिंह चोरमले दोघांची महाराष्ट्र केसरीसाठी निवड झाली. इंदापूरचे टीम मॅनेजर पण नोंद घ्या.
विकी कांबळे आणि पियुषा मॅडम, चला आपला सन्मान होतोय.